या रे या सारे या लवकर या भरभर या. आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी येथील विद्यार्थिनी तुमच्या समोर सादर करीत आहेत एक पथनाट्य जागृती संविधानाची जागृती संविधानाची.
जागृती संविधानाची जागृती संविधानाची.
या रे या सारे या लवकर या भरभर या ताई या दादा या.
अगं पण तू सर्वांना का बोलवत आहेस?
आज काय आहे?
आज वाढदिवस आहे.
आणि तो कोणाचा? आम- आम्हाला तर काहीच माहित नाही. आज कोणत्या पंतप्रधान मुख्यमंत्री सुपरस्टार किंवा हिरोईनचा वाढदिवस आहे का?
नाही नाही आज तारीख किती आहे?
सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर.
आज संविधानाचा वाढदिवस आहे.
संविधानाचा वाढदिवस हे तर मी कधीच ऐकलं नाही. तू ऐकलंस का? तू ऐकलंस का? तू ऐकलंस का?
नाही नाही आम्ही तर कधीच ऐकलं नाही.
संविधानाने आपल्याला काय दिले?
संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य समता बंधुता न्याय दिले.
चला फिरा.
स्वातंत्र्य समता बंधुता न्याय.
मोठ्यानं.
स्वातंत्र्य समता बंधुता न्याय. स्वातंत्र्य समता बंधुता न्याय. अगं थांबा थांबा इथं काय चाललंय ते तरी बघूया.
नको नको उशीर होतोय चला
थांबा थांबा तुम्ही काम काय करता?
चला चला.
मी शिक्षिका आहे.
तुम्ही?
मी डॉक्टर.
तुम्ही?
मी इंजिनियर आहे.
तुम्ही चौदा तासांपैकी आठच तास काम करता हे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
मोठ्यानं म्हणा की अगं.
तुम्ही शिक्षक आहात तुम्हाला शिक्षणाचा हक्क कोणी दिला?
संविधानामुळे संविधानामुळे.
मोठ्यानं.
ज्या महिला आज उच्च पदावर काम करतात ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
वेगवेगळ्या जाती धर्मातील मुले मुली महिला स्वातंत्र्याने वावरतात हे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया काम करतात ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षण शिक्षणाचा हक्क कोण कोणामुळे मिळाला?
संविधानामुळे संविधानामुळे.
बघितलं भारताला स्वातंत्र्य मिळून कित्येक वर्ष झाली आहेत ज्याच्यामुळे आपण स्वतःचे विचार मांडू शकतो समता न्यायाने व हक्काने जगू शकतो हे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
भारताची माऊली.
संविधानाची सावली.
भारताची माऊली.
संविधान त्याची सावली.
भारताचा अभिमान.
भारताचे संविधान.
भारताचा अभिमान.
भारताचे संविधान.
डॉक्टर बाबासाहेबांचे योगदान.
भारताचे संविधान.
डॉक्टर बाबासाहेबांचे योगदान.
भारताचे संविधान.
सबसे प्यारा.
सबसे प्यारा
संविधान हमारा.
सबसे प्यारा.
संविधान हमारा.